विश्वदर्शन मराठी मुला मुलींची शाळा मिरज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड उदय वार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने ज्या पद्धतीने शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात येत आहे त्याच पद्धतीने इथल्या मुलांनी चांगले शिक्षण घेऊन भविष्यात अशाच प्रकारे शाळांना मदत करावी असे आवाहन संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष युवराज शिंदे यांनी केले विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी शाळा संभाजी ब्रिगेड उदय वार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले यावेळी या प्रसंगी युवराज शिंदे बोलत होते यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ विद्युत लता अनिल चव्हाण उदयवार्ता न्यूजचे संपादक उदयसिंह राजपूत साप्ताहिक आवाज सांगलीचे संपादक आणि संभाजी ब्रिगेड सोशल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत भोसले संभाजी ब्रिगेडचे उपजिल्हाध्यक्ष शिवाजी जाधव तालुका अध्यक्ष राजू जाधव जिल्हा वाहतूक संघटनेचे अध्यक्ष संदीप पवार सांगली शहर अध्यक्ष नितीन पवार पुरोगामी संघर्ष परिषदेचे जिल्हा अध्यक्ष अनुराज होळकर उपस्थित होते यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांचे स्वागत मुख्याध्यापिका सो विद्युलता अनिल चव्हाण व शिक्षक यांनी केले गेल्या काही वर्षापासून उदयवार्ता न्यूजचे मिरज तालुका प्रतिनिधी आणि साप्ताहिक आवाज सांगलीचे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांच्या पुढाकाराने शालेय विद्यार्थ्यांना मदत तसेच समाजातील उपेक्षित वंचित घटकांना शासनांच्या पेन्शन रेशन आदी योजना सुरू करून देणे असं विविध उपक्रम राबवले जातात त्याच पद्धतीने आज मिरज विद्यानगर येथील विश्वदर्शन मराठी मुलामुलींची शाळा या ठिकाणी संभाजी ब्रिगेड उदय न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने सदर शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप उपस्थितांच्या हस्ते करण्यात आले यावेळी शाळेत शिकणारे जवळपास सर्वच विद्यार्थी हे गोरगरीब कष्टकरी कुटुंबातील असल्याने त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था सुसह्य होण्याच्या दृष्टीने आगामी काळात शाळेला सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही यावेळी संभाजी ब्रिगेड उदय वार्ता न्यूज आणि साप्ताहिक आवाज सांगलीच्या वतीने डॉ श्रीकांत भोसले यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका व शिक्षक यांना दिली या छोट्याशा मदतीने विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी सहा महिन्याचा तरी लाभ होणार असल्याचं यावेळी मुख्याध्यापिका विद्युलता अनिल चव्हाण यांनी आवर्जून सांगितलंय अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला या छोट्याशा मदतीने शाळेतील विद्यार्थी भारावून गेले असल्याचं चित्र यावेळी बघावयास मिळत होते आवाज सांगली साप्ताहिक या तीन वेगवेगळ्या यांच्या संघटना असो तेव्हा आमचे वर्तमानपत्र किंवा न्यूज चॅनल असो यांच्या उद्यमाने या, या, या ठिकाणी आज संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व आवास संघटनेचे संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले बापू यांनी पुढाकार घेऊन येतात त्यांचं चांगल्या प्रकारचं कार्य या ठिकाणी केलेलं आहे त्याबद्दल या सर्वांचं मी अभिनंदन करतो तसेच मुख्याध्यापिका मॅडम यांनी ही या परिस्थितीत या मुलांना शिक्षण देण्याचं त्यांनी व त्यांच्या सर्व सहकार्यांनी जे या ठिकाणी व्रत जमलेलं आहे त्या ठिकाणं बघितल्यानंतर ही मुलं ही सर्वसामान्य कष्टकरी समाजातील असल्याचं या ठिकाणी जाणवतय आणि मी खास करून एवढ्यासाठी या सर्वांचे आभार माने की एका गरजू गरजवंत असणाऱ्या विद्यार्थी असणाऱ्या शाळेच्या अशा ठिकाणी करावी की ज्या ठिकाण त्याच बोल जपलं जात ज्या ठिकाणी थोडीशी का मदत असे ना त्याला फार महत्व असतं अशा यथोचित ठिकाणी मदत केल्याबद्दल सर्व उपस्थितांचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि या विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो धन्यवाद आजचा हा कार्यक्रम म्हणजे नवीन वर्ष चालू झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या क्रिकेटच्या सहकार्याने चांगला कार्यक्रम म्हणेन जसं जमिनीत झाड लावावं तसंच मुलांना आणि त्यातल्या त्यात, त्यात गरजू मुलांना शिक्षणासाठी आपण काहीतरी मदत करावी त्या हेतून संभाजी बुद्रुकचे माझे सर्व सहकारी आहेत त्यामध्ये थोडी थोड -तोड़ काम करणारे आमचे शिवाजी जाधव असतील वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील त्यांनी हा आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं सर्वात प्रथम त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो यानंतर मी तुम्हाला फार मार्गदर्शन करणार नाही कारण मुलांना तुमची वाढ तुमच्या आता असणारे शिक्षक आहेत मॅडम आहेत यांनी तुम्हाला घडवण्याचं काम करत आहेत भविष्यात तुम्ही या देशाचे एक चांगले नागरिक सजन नागरिक व्हा अशी अपेक्षा आमची तुमच्याकडून आहे आणि देशाची निर्मिती तुमच्यातूनच घडणार आहे आणि त्यांना घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतात त्यामुळे आम्ही अशी मदत करणं असे कार्यक्रम घेणं हे आमचं कर्तव्य समजतो संभाजी ब्रिगेडचं काम करत असताना संभाजी ब्रिगेडनं आजपर्यंत गेल्या तीस पस्तीस वर्षात सेवा संघाचे विचार देत असताना समाजात जाती जाती कुठलाही तेढ निर्माण होणे समाज एकोपाने राहावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास समजून घेऊन आपण जसं छत्रपतींनी केलं त्या पद्धतीनं नांदावा ठेवून हा पक्ष काम करत आहे मुलांना एवढं सांगेन की तुमची परिस्थिती ही तुमची जबाबदारी नाही तिथून पुढं तुम्ही घडत असताना यातील कित्येक मुलं भले ते कलेक्टर होतील डॉक्टर होतील इंजिनियर होतील यापेक्षा एक सामाजिक भान ठेवून एक चांगला नागरिक होणं गरजेचं आहे तुमच्या हातून अशीच समाजाची सेवा व्हावी समाज कार्य करणावं हीच अपेक्षा आमच्याकडनं आहे आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आज दोन त्याला समजून आमच्या सामाजिक ब्रिगेडच्या वतीनं आज नोटबुक आणि पेन वाटपाचा का कार्यक्रम घेतला त्याचा मॅडमनी स्वीकार केला आमच्या या ठिकाणी स्वागत केलं जिल्हाध्यक्ष नात्याने आपल्या सर्वांचं ऋण व्यक्त करतो आजचा हा कार्यक्रम आमचे नवीन वर्ष चालू झाल्यानंतर पहिल्यांदाच माझ्या संभाजी ब्रिगेडच्या सहकार्याने चांगला कार्यक्रम म्हणेन जसं जमिनीत झाड लावावं तसंच मुलांना आणि त्यातल्या त्यात गरजू मुलांना शिक्षणासाठी आपण काहीतरी मदत करावी ह्या हेतून संभाजी ब्रिगेडचे माझे सर्व सहकार्य आहेत त्यामध्ये थोडी तोड काम करणारे आमचे शिवाजी जाधव असतील वाहतूक संघटनेचे सर्व पदाधिकारी असतील त्यांनी हा आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं सर्वात प्रथम त्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो या। यानंतर मी तुम्हाला फार मार्गदर्शन करणार नाही कारण मुलांना तुमची वाढ तुमच्या भविष्यात तुम्ही या देशाचे सजन नागरिक ना व्हा अशी अपेक्षा आमची तुमच्याकडे आहे आणि देशाची निर्मिती तुमच्यातूनच घडणार आहे आणि त्यांना घडवण्याचं काम हे शिक्षक करत असतात त्यामुळं आम्ही अशी मदत करणं असे कार्यक्रम घेणं हे आमचं कर्तव्य समजतो संभाजी ब्रिगेडच काम करत असताना संभाजी ब्रिगेड आजपर्यंत आज पर्यंत गेल्या तीस पस्तीस वर्षात सेवा संघाचे विचार देत असताना समाजात जाती जाती कुठलाही तेढ निर्माण होणे समाज एकोपाने राहावा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा इतिहास समजून घेऊन आपण जसं छत्रपतीने रेषेच राज्य केलं त्या पद्धतीनं समाज गुन्हा गोविंदानं नांदावा ही अपेक्षा ठेवून हा आमचा का पक्ष काम करत आहे मुलांना एवढंच सांगेन की तुमची परिस्थिती ही तुमची जबाबदारी नाही तिथून पुढे तुम्ही घडत असताना त्यातील कित्येक मुलं भले ते कलेक्टर होतील डॉक्टर होतील इंजिनियर होतील यापेक्षा एक सामाजिक भाल ठेवून एक चांगला नागरिक होणं गरजेचं आहे तुमच्या हातून अशीच समाजाची सेवा व्हावी समाज कार्य घडावं हीच अपेक्षा आमच्याकडनं आहे आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आमच्या सामाजिक ब्रिगेडच्या वतीनं आज नोटबुक आणि पेन वाटपाचा कार्यक्रम घेतला त्याचा मॅडमनी स्वीकार केला आमच्या या ठिकाणी स्वागत केलं जिल्हाध्यक्ष या नात्याने व्यक्त करतो थांबतो